Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. कुमारी करुणा रवींद्र मटकर हिने नुकतीच B Com L L B ही कायदा परीक्षा उत्तीर्ण झाली आणि त्यामुळे तिच्या कुटुंबासह महाराष्ट्रभरातून तिच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. श्रीदेवी पाणबुडी कलामंचाच्या वतीनं आदर्श युवा पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन करुणा रवींद्र मटकर हिचा सन्मान करण्यात आला. श्री प्रमोदजी गांधी आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, विलेपार्ले या ठिकाणी संपन्न झाला. सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या प्रत्येक क्षेत्रात आपलं योगदान देणारे रवींद्र मटकर यांची ही सुकन्या. रवींद्र मटकर यांचा महाराष्ट्रभर लौकिक आहे आणि त्यांच्या लौकिकाला साज चढवण्याचं काम त्यांच्या सुकन्येने अर्थात करुणा रवींद्र मटकर हिने केले आहे. करुणाला तिच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी सह्याद्री समाचारच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा.